मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत याचा पुन्हा चौरंग करा या विषयांतर्गत मी सौ शिल्पा गोखले माझे पारख नावाचे काव्य सादर करत आहे. बाईला म्हणे सिक्स सेन्स असतो, पुरुषाची वाईट नजर कळते तिला. तरी विपरीत घडलं तर काय करावं बेसावध क्षणी झालेल्या शिकारीला? चार वर्षांच्या बालिकेचे कौमार्य नष्ट करते जेव्हा ही नराधमाची जात, कसली पारख करणार आहात तुम्ही? वर्षोनवर्षे केस फक्त रखडेल कोर्टात. विकृत, मनोरुग्ण, डोकेफिरू म्हणून कायदा गुन्हेगाराच्या बाजूने उभा राहील. कायद्याच्या पळवाटा इतक्या आहेत, न्याय मिळेपर्यंत पूर्ण एक पिढी जाईल. एक चौरंग माहीत आहे या सर्वांना, शुभकार्यासाठी तो वापरला जातो. एक चौरंग शिक्षा शिवरायांची गुन्हेगाराचे हातपाय कलम करतो. कित्येकदा मनामध्ये विचार येतो, नजरेत ज्यांच्या भरली आहे विकृती, दृष्टीहीन करावे अशा नराधमांना, मिळावे कायद्याने याला स्वीकृती. पण कायद्याचे रक्षक षंढ झालेत, राजकारणी किती उदंड झालेत. या घटनेचेही करतात राजकारण, म्हणूनच गुन्हे प्रचंड वाढलेत. कुणाची तरी भयंकर लागलीय दृष्ट आपल्या साधू संतांच्या धरणीला. पेटून उठा साऱ्या रणरागिण्यांनो, उत्तर द्या या हैवानाच्या करणीला. नाहीतर स्त्री लग्न करण्यास घाबरेल, प्रत्येक पुरुषात तिला नराधमच दिसेल. विश्वासाचे नाते गुंफले जाणार नाही, अपत्यास जन्म देण्यास ती नाकारेल. जीवन देणारीवरही अत्याचार होतोय, तरीही तिच्यातच कमतरता शोधतोय. या रक्तपिपासू पाशवी वृत्तीच्या दुनियेत नव्या अवतार जन्माची वाटच बघतोय. अष्टभुजा सामर्थ्य आहेच प्रत्येक स्त्रीमध्ये, आता तिच्या नजरेतूनही अंगार बरसतोय. बास झाली ही अग्निपरीक्षा नारीची, पायाखालचा निखारा तळ हातावर धरतोय, तळ हातावर धरतोय. नमस्कार.